नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करत असतानाच मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे ह्यापूर्वी आपल्या चॅनलवर प्रसिद्ध झालेला चारही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण असलेला व्हिडिओ तुम्ही बघितलाय का? जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर कृपया आजचा व्हिडिओ बघण्यापूर्वी तो व्हिडिओ एकदा बघा, कारण त्या व्हिडिओमुळे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये इंडेक्स सोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण लक्षात येऊ शकेल. तुम्हाला जर तो व्हिडिओ आत्ता बघायचा असेल तर उजव्या बाजूला वर कोपऱ्यामध्ये आय बटनमध्ये तुम्हाला त्याची लिंक दिसत असेल, तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. काही कारणामुळे आय बटनमध्ये तुम्हाला लिंक मिळाली नाही तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्या व्हिडिओची लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर मी आता असं अज्युम करतोय की तुम्ही तो व्हिडिओ बघितलेला आहे आणि आपण आता डायरेक्टली जाऊया चार्टवर. तर आपल्याला इथे सगळ्यात पहिल्यांदा बँक निफ्टीचं विश्लेषण करायचं आहे. बँक निफ्टीमध्ये आपल्या लक्षात आलंच असेल की साधारणपणे शुक्रवारी आणि त्याच्या आधी एक आपल्याला स्टेप वाईज सेलिंग स्टार्ट झालेलं आहे. आता हे शॉर्ट टर्म सेलिंग आहे, किती कंटिन्यू होऊ शकतं, काय होऊ शकतं, सोमवारी आपल्याला क्लिअर कट कळेल. आता इथे आपल्याला थोडीशी ट्रेडरची सायकोलॉजी लक्षात घ्यायची आहे. काय होईल विचार करा, जर गॅप अप ओपन झालं, आपण असं समजूया की गॅप अप ओपन झालं आणि वरच्या दिशेनं जायला लागलं, तर इथे आपल्याला लक्षात काय घ्यायचं आहे, ट्रॅप सिनारिओ नेहमी लक्षात घ्यायचा असतो. डाऊन ट्रेंडमध्ये आपल्याला दिसतंय शॉर्ट टर्ममध्ये अनेकांनी काय केलेलं असणार आहे, सेलिंगच्या पोझिशन होल्ड करून ते सोमवारी मार्केट ओपन होताना आलेले असणार आहेत. आता जर समजा गॅप अप ओपन झालं आणि वर जायला लागलं, काय होणार, ज्यांनी ज्यांनी इथे शॉर्ट केलेलं आहे, सेलिंगच्या पोझिशन घेतल्या आहेत, त्यांचं एकतर प्रॉफिट कमी व्हायला लागणार, काही जणांना लॉसेस व्हायला लागणार आणि त्याच्यामुळे काय होणार, त्यांच्यामध्ये एक भीतीचं वातावरण तयार होतं. आणि अशा वेळेला काय होतं, जर हे वर टिकलंच दहा पंधरा मिनिटं तर मग ह्या लोकांना शॉर्ट कव्हरिंग करण्याशिवाय पर्याय राहत नाही आणि मग अशा वेळेला मार्केटमध्ये काय होतं, आपल्याला तेजी होताना बघायला मिळते. तर त्याच्यामुळे जर सोमवारी गॅप अप ओपन झालं आणि ओपनिंग नंतर खाली आलंच नाही, वरच टिकत राहिलं तर आपल्याला एक शॉर्ट कव्हरिंग नक्कीच बघायला मिळू शकतं. आता हा झाला एक सिनारिओ. दुसरा सिनारिओ काय होऊ शकतो, फ्लॅट ओपन झालं आणि खालीच जायला लागलं. आता ज्यांनी ज्यांनी पोझिशन ठेवले असतील त्यांच्या कॉन्फिडन्समध्ये वाढ होईल. ज्यांनी ज्यांनी हे सगळं अनालिसिस आत्ता आपण जसं करतोय तसं केलेलं असेल त्यांच्या लक्षात येईल की अरे इथे स्टेप बाय स्टेप सेलिंग येते आणि जर समजा इथे ओपन होऊन आपण खाली आलो तर काय होऊ शकतं, मग सेलरला थोडासा आणखीन कॉन्फिडन्स मिळू शकतो. अशा वेळेला अठ्ठेचाळीस हजार चारशे पंच्याहत्तर ही आपण खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे, वरच्या बाजूची लेवल घेतली अठ्ठेचाळीस हजार सहाशे पन्नास. तर इथे आपल्याला काय होईल, या खालच्या बाजूची लेवल जर ब्रेक झाली अठ्ठेचाळीस हजार चारशे पंच्याहत्तर ही लेवल आपल्याला खालच्या दिशेने इथनं ब्रेक झाली तर काय होऊ शकतं, मग इथून खाली जात असताना बँक निफ्टीमध्ये अठ्ठेचाळीस हजार तीनशे पंच्याहत्तर, चारशे पंच्याहत्तर पासून शंभर पॉईंट खाली हे पहिलं टार्गेट असेल, अठ्ठेचाळीस हजार दोनशे पंच्याहत्तर हे दुसरं टार्गेट असेल आणि अठ्ठेचाळीस हजार एकशे पंच्याहत्तर हे तिसरं टार्गेट असेल. तर ह्या पद्धतीनं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. इथे आत्ता सांगितलं तसं गॅप अप ओपन होऊन जर वर जात असेल आणि अठ्ठेचाळीस हजार सहाशे पन्नास ची ही लेवल आपल्याला ब्रेकआउट मिळत असेल तर काय होऊ शकतं, वर जात असताना अठ्ठेचाळीस हजार सातशे पन्नास, अठ्ठेचाळीस हजार आठशे पन्नास, अठ्ठेचाळीस हजार नऊशे पन्नास अशी तीन टार्गेट आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. गॅप अप ओपन झालं तर काय होईल, गॅप अप ओपन झालं तर आपल्याला माहिती आहे गॅप अप ओपन झाल्यावर पहिल्यांदा थोडंसं सेलिंग येतं आणि त्याच्यानंतर जर पुन्हा वर जायला लागलं तरीही इथे शॉर्ट कव्हरिंग होण्याची शक्यता आहे. शॉर्ट कव्हरिंग ना पहिल्या पाच दहा मिनिटांमध्ये होत नाही, लोक वाट बघतात, जरा जरा वेळ ताणायचा प्रयत्न करतात की मार्केट आपल्या दिशेनं येतंय का. जर समजा येत असेल तर मग ते शॉर्ट कव्हरिंग होणार नाही. जर त्यांच्या लक्षात आलं पहिल्या पाच दहा मिनिटांमध्ये की मार्केट आपल्या दिशेनं येतच नाहीये, वरच जातंय, तर मग काय होणार, मग शॉर्ट कव्हरिंग येणार आपल्याला. तर ही गोष्ट आता लक्षात ठेवली पाहिजे. तर तुमच्या लक्षात आलं असेल. गॅप डाऊन ओपन झालं तर आपल्याला डाऊन ट्रेंडच आहे, तर त्यामुळे काय होईल, थोडासा एक बाउन्सचा प्रयत्न होईल आणि पुन्हा सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. तर हे झालं बँक निफ्टीचं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि उद्या ज्या इंडेक्समध्ये आपल्याला वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे त्या इंडेक्सचं नाव आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट. तर त्या निफ्टी मिड कॅप सिलेक्टसाठीचा चार्ट मी तुम्हाला आता दाखवतोय. इथे आपण काय केलंय, निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये सुद्धा दोन्ही इम्पॉर्टंट लेवल, सेंटर लाईन, वरच्या बाजूचे तीन लेवल, खालच्या बाजूची तीन टार्गेट लेवल आपण इथे दाखवलेले आहेत. वरच्या बाजूला कोणती इम्पॉर्टंट लेवल घेतली आपण, अकरा हजारची इम्पॉर्टंट लेवल वरच्या बाजूला घेतलेली आहे. साधारणपणे आपल्याला हा जो हाय आहे त्याच्या जवळची आपण राऊंड फिगर घेतो, त्यामुळे अकरा हजार ही आपल्याला लेवल मिळालेली आहे. तसंच हा जो आपल्याला लो बनला होता त्याच्या जवळची आपण राऊंड फिगर घेतो, दहा हजार नऊशे तीस बनलेली. आता पन्नास पेक्षा जास्तचा डिफरन्स झालाय, सत्तरचा डिफरन्स आहे, त्यामुळे आपल्याला इथे एक सेंटर लाईन सुद्धा काढावी लागली. सेंटर लाईन आपण एक्झॅक्ट लोकेशनला काढली आहे, त्यामुळे ती दहा हजार नऊशे बासष्ट त्रेसष्टच्या आसपास आलेली आहे. इथे काय होऊ शकतं, इथे सुद्धा तुम्हाला लक्षात येईल बघा की एक आपल्याला स्टेप बाय स्टेप सेलिंग झालेलं आहे. आता जर फ्लॅट ओपन होऊन जर सेलिंग कंटिन्यू होणार असेल, खाली येणार असेल, दहा हजार नऊशे तीसच्या खाली जात असेल तर मग आणि सेलिंग कंटिन्यू होताना आपल्याला बघायला मिळू शकतं. अशा वेळेला दहा हजार नऊशे तीसच्या खाली जात असेल तर दहा हजार नऊशे पाच, दहा हजार आठशे ऐंशी आणि दहा हजार आठशे पंचावन्न अशी तीन टार्गेट आपल्याला पंचवीस पंचवीसच्या फरकानं खालच्या दिशेला बघायला मिळू शकतात. मात्र काही कारणानं थोडंसं गॅप अप किंवा फ्लॅट ओपन होऊन वरच्या दिशेनं जात असेल आणि दहा हजार नऊशे त्रेसष्टच्या वर टिकत असेल या सेंटर लाईनच्या, तर मग काय होऊ शकतं, ज्यांनी ज्यांनी सेलिंग केलंय आणि पोझिशन होल्ड केल्यात त्या सगळ्यांना मग लॉसेस व्हायला लागू शकतात किंवा त्यांचं प्रॉफिट कमी व्हायला लागू शकतं, जेणेकरून ते शॉर्ट कव्हरिंग करू शकतात. आणि मग काय होऊ शकतं, आपल्याला इथून किंमत वर जात असेल आणि अकरा हजारच्या वर जर टिकत असेल तर मग काय होऊ शकतं, अकरा हजार पंचवीस, अकरा हजार पन्नास आणि अकरा हजार पंच्याहत्तर अशी तीन टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतात. उद्या इथे वीकली ऑप्शन एक्सपायरी असल्यामुळे दोन्ही बाजूने मुवमेंट होण्याची शक्यता आहे, हे लक्षात ठेवा. सकाळच्या सत्रात एक मुवमेंट झाली तर दुपारच्या सत्रात सर्वसाधारणपणे त्याच्या विरुद्ध मुवमेंट बघायला मिळते, तर आपल्याला त्याच्यासाठी थोडं सावध देखील राहायचं आहे. तर हे झालं निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट. आता मी तुम्हाला उरलेले जे दोन चार्ट आहेत ते दाखवतोय, तुम्हाला पाहिजे असेल तर त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. सगळ्यात पहिल्यांदा आपण बघणार आहे हा निफ्टीचा चार्ट आहे. निफ्टीचा चार्ट थोडंसं झूम ऍडजस्ट करून तुम्हाला दाखवतोय, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसू शकेल. तर हा आहे निफ्टी फिफ्टीचा चार्ट. तुम्हाला ह्याचा जर स्क्रीनशॉट पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता. दोन्ही इम्पॉर्टंट लेवल, वरच्या तीन टार्गेट लेवल, खालच्या तीन टार्गेट लेवल दाखवलेले आहेत. आपण आता पुढे जाऊया. उरलेला जो शेवटचा इंडेक्स आहे फिन निफ्टी, त्याचा सुद्धा चार्ट मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. या चार्टमध्ये सुद्धा आपण इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल दाखवलेले आहेत. ओके, तर तुम्हाला दिसत असतील, तुम्ही काय करू शकता, पाहिजे असेल तर याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर हे झालं चारही इंडेक्सचं अनालिसिस. आता आपल्या या व्हिडिओमध्ये आपण थोडंसं पुढे जातोय आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करतोय. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय. स्टॉकचं अनालिसिस करताना सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेम सेट करायची आहे. डेली टाइम फ्रेममध्ये आपण सेट केल्यानंतर थोडंसं झूम लेवल ॲडजस्ट करून घेऊ आणि मी तुमच्यासाठी काही स्टॉक काढलेले आहेत, तर ते स्टॉक मी सगळ्यात पहिल्यांदा एकत्र करतोय आणि तुम्हाला दाखवायला सुरुवात करतोय. पहिला स्टॉक आपल्याला बघायचा आहे, त्या स्टॉकचं नाव आहे सन फार्मा. सन फार्मा ही फार्मास्युटिकल कंपनी आहे. आता इथे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल कदाचित इथे एम पॅटर्न सारखी परिस्थिती निर्माण होतीये. ओके, आता हा अगदी आपल्याला हवा तसा परफेक्ट एम पॅटर्न नाहीये, पण सेलिंगच्या ह्याच्यामध्ये थोडंसं आपण ऍडजस्टमेंट केली तरी सुद्धा चालू शकते. ही जी खालच्या बाजूची आपल्याला लेवल आहे ही जर ब्रेक झाली, आता हा जो एरिया आहे ना हा आपल्या लक्षात येईल की सपोर्ट म्हणून बरेच दिवस काम करतोय. इथे बघा, इथून एकदा वर गेलं, खाली आलं, इथे सपोर्ट म्हणून काम केला, इथे सपोर्ट म्हणून काम केला, इथे सुद्धा क्लोजिंग तिथपर्यंत झालंय म्हणजे सपोर्ट म्हणून काम केलंय. आता सोमवारी जर समजा आपण ह्या लेवल ब्रेक करू शकलो तर काय होऊ शकतं, सनफार्मामध्ये एम पॅटर्नचा ब्रेकआउट येऊ शकतो आणि साधारणपणे आपल्याला ह्या आसपास हाय बनलाय, ह्या आसपास ही आपली ब्रेकआउट लेवल आहे. तुम्हाला काय करायला लागेल, इथपासून इथपर्यंत अंतर मोजावं लागेल. हे अंतर किती आहे, साधारणपणे तेवढंच अंतर मग आपल्याला खालच्या दिशेनं टार्गेट म्हणून ठेवता येऊ शकतं. तर हे झालं आपल्याला सनफार्माविषयी, ज्याच्यामध्ये आपल्याला बेअरिश पॅटर्न बनताना दिसतोय. दोन्ही शक्यता असतात. ब्रेकआउटला जेव्हा एखादा स्टॉक येतो, एक तर ब्रेकआउट होतं, एक मोठी मुवमेंट बघायला मिळते, किंवा ब्रेकआउट फेल्युअर होतं आणि तरी सुद्धा आपल्याला एक मोठी मुवमेंट बघायला मिळते. तर सकाळच्या सत्रात थोडंसं थांबलं, वाट बघितली तर आपल्याला एक चांगला ट्रेड याच्यामध्ये निश्चित तयार झालेला दिसू शकतो. आपण आता पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आहे आपल्याला घ्यायचा तो म्हणजे पॉवर ग्रीड. पॉवर ग्रीडमध्ये सुद्धा तुमच्या लक्षात येईल की एम पॅटर्न तयार झालेला आहे. हा हाय बनला, त्यानंतर खाली आलं, परत हा हाय बनला, परत खाली चाललंय. पहिला हाय जो आहे तो वर आहे, दुसरा थोडा खाली आहे. आपण बरोबर ब्रेकआउट लेवलला आलेलो आहोत. दोनशे पंच्याहत्तरच्या खाली जर पॉवर ग्रीड हा स्टॉकमध्ये किंमत येत असेल तर मग येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दोनशे त्रेसष्ट रुपये आणि दोनशे साठ रुपये अशी टार्गेट बघायला मिळू शकतात. स्टॉकचं नाव आहे पॉवर ग्रीड कॉर्पोरेशन. आपण पुढे जाऊया. हा झाला दुसरा स्टॉक. तिसरा स्टॉक आपल्याला बघायचा आहे तो सुद्धा ओ एन जी सीचा आहे. ओ एन जी सी मध्ये सुद्धा सेम एम पॅटर्न तयार झाला आहे, परफेक्ट एम पॅटर्न तयार झाला आहे. तुम्ही जर इथे बघितलं तर तुमच्या लक्षात येईल, पहिला टॉप वर आहे, दुसरा टॉप खाली आहे, बरोबर ब्रेकआउटला आलेला आहे. जर इथून खाली जात असेल आणि दोनशे पासष्टच्या खाली टिकत असेल तर येणाऱ्या काळामध्ये हा स्टॉक अगदी दोनशे पंचावन्न रुपयापर्यंत सुद्धा खाली येताना आपल्याला बघायला मिळू शकतो. स्टॉकचं नाव आहे O N G C, oil and natural gas limited. आपण आता पटकन पुढे जाणार आहोत आणि पुढचा स्टॉक आपल्याला लक्षात घ्यायचा आहे तो म्हणजे N T P C. N T P C मध्ये सुद्धा मागच्या दोन तीन दिवसापासून आपल्याला काय दिसतंय, ब्रेकआउट झाल्यानंतर आपल्याला माग-, पुढ-, मागचे तीन दिवस आपल्याला कंटिन्युअस बेरिश कॅन्डल तयार होत आहेत, कंटिन्युअस आपल्याला बेरिश सिग्नल तयार होत आहेत. दोन दिवस जर तुम्ही सलग बघितलं तर आपल्याला इथे शूटिंग स्टार पॅटर्न दिसतोय, मात्र तरी सुद्धा आपल्याला सेलिंग आलेलं नाही. जर समजा आता हे हा लो तुटला म्हणजे तीनशे साठच्या खाली ह्या स्टॉकमध्ये किंमत टिकायला लागली तर सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि येणाऱ्या काळामध्ये दोनशे पन्नास दोनशे अठ्ठेचाळीस आसपासचं पहिलं टार्गेट आणि तीनशे चाळीस तीनशे एक्केचाळीसच्या आसपासचं दुसरं टार्गेट अशी दोन टार्गेट आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. स्टॉकचं नाव आहे N T P C limited. आपण आता पुढे जाऊया आणि शेवटचा स्टॉक मी एक एक्स्ट्रा घेतोय कारण ह्याच्यामध्ये मला तुम्हाला दाखवायचं आहे. तर आपण बघितलेले सगळे स्टॉक हे आता बेरिश पॅटर्नचे बघितले. ह्याच्यामध्ये दिसताना काय दिसतंय आपल्याला, ही ब्रेकआउट लेवल होती. अनेक दिवसांनी आपल्याला काय झालं, पेट्रोनेट एल एन जी मध्ये ब्रेकआउट आलाय आणि चांगलं वर चाललंय. पण तुम्ही जर काळजीपूर्वक हा शुक्रवारचा चार्ट बघितलात, कॅन्डल बघितली तर तुम्हाला लक्षात येते दिसताना जरी ग्रीन कलरची असली तरी ही शूटिंग स्टार पॅटर्न आहे. जर याचा लो खालच्या दिशेनं ब्रेक झाला तर ह्याच्यामध्ये सुद्धा सेलिंग होऊ शकतं आणि हा जो आपल्याला एक इथे ब्रेकआउट आल्यासारखा दिसतोय हा ब्रेकआउट फेल ठरू शकतो आणि ब्रेकआउट फेल्युअरचा एक चांगला ट्रेड आपल्याला पेट्रोनेट एल एन जी या स्टॉकमध्ये बघायला मिळू शकतो. हे झालं चार इंडेक्स सोबतच चार स्टॉकचं अनालिसिस. हे अनालिसिस तुम्हाला कसं वाटलं? जर हे अनालिसिस तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि एखादी चांगली कमेंट अवश्य करा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.